शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Sainath Rahane आपणा सर्वांना आमंत्रित करीत आहे रहाणे ऍग्रो बायोटेकच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी अ, भव्य असा शेतकरी सन्मान सोहळा, त्याचप्रमाणे डाळिंबामध्ये सेंद्रिय पद्धतीने, त्याचबरोबर भाजीपाला पिकामध्ये सेंद्रिय पद्धतीनं कसं नियोजन करावं आणि भरघोस उत्पादन कसं घ्यावं या विषयाचं चर्चासत्र आहे. आणि विशेष करून महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा खूप सारे शेतकरी मित्र या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी रहाणे ॲग्रोचे सेंद्रिय खतं दहा हजाराची खरेदी केली त्यांच्या या लकी ड्रॉची सोडतसुद्धा या ठिकाणी त्या दिवशी होणार आहे. आणि त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस आहे की नवी कुरी बुलेट गाडी आहे, त्याचबरोबर दुसरं बक्ष बक्षीस डस्टिंग पंप आहे, तिसरं बक्षीस डस्टिंग पंप आहे, चौथं ग्रास कटर आहे आणि पाचवं ग्रास कटर आहे. असे पाच भव्यदिव्य बक्षिसं या ठिकाणी आपण त्या दिवशी लकी ड्रॉच्या माध्यमातून काढणार आहोत. तरी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहा. ठिकाण आहे रहाणे ॲग्रो बायोटेक, बहादरपूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि कार्यक्रमाची वेळ आहे सकाळी अकरा वाजता. तरी आपण सर्वांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थित व्हावं. याचं कारण आहे की या ठिकाणी जे काही होणारं चर्चासत्र आहे ते अतिशय मोलाचं असणार आहे. तुमच्या जीवनाला आणि तुमच्या शेतीला कायापालट करणारं हे क्षेत्र या ठिकाणी खास असे विषय आणि अनुभवी शेतकऱ्यांचे अनुभव तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. त्यामुळं या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं आणि सर्वांना परत एकदा हात जोडून विनंती करतो की तुम्ही येत्या रविवारी अठरा तारखेला सकाळी म्हणजेच अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसला अकरा वाजता कंपनीच्या कार्यक्रम ठिकाणी उपस्थित व्हावं, हीच सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.